मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने काही दिवसांपूर्वीच मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे लाखो महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण असं असलं तरी सरकारने आता नुकताच एक नवा जी आर आणलाय, ज्यामुळे ऑफलाईन अर्ज भरणाऱ्या महिलांनी जी आरमधील एक गोष्ट पाळली नाही तर त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळणार नाहीत.
Snow Music Studio.
ज्या महिला माझी लाडकी बहीण योजनेत सप्टेंबर महिन्यासाठी पात्र ठरतील त्यांच्या खात्यात थेट चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत.
Snow Music Studio.
मात्र ऑफलाईन अर्ज भरताना महिलांना एक गोष्ट ही कटाक्षाने पाळावी लागणार आहे, ते म्हणजे महिलांना त्यांचा अर्ज हा फक्त अंगणवाडी सेविकामार्फतच जमा करायचा आहे. ऑफलाईन अर्ज हा आता इतर कुठेही भरता येणार नाही.
Snow Music Studio.
नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका, समूह संघटक C R F, C R P, मदत कक्ष प्रमुख सी एम एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, Anganwadi पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले आहे.
Snow Music Studio.
आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे.
Snow Music Studio.
सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देत आहे.